पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथे झालेल्या घरगुती वापराच्या सिलेंडरच्या स्फोटात संपूर्ण घर जळून खाक झाल्याची घटना मंगळवार 17 डिसेंबर रोजी दुपारी 12च्या सुमारास घडली. या झालेल्या स्फोटात घरातील संसार उपयोगी साहित्यासह रक्कम आणि सोने देखील जळून खाक झाल्याची घटना घडली असल्याचे घटनास्थळी बोलल्या जात होते. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथे घरातील सर्वजण शेती कामाला गेल्याने घटनेत जीवितहानी झाली नाही, परंतु स्फोटानंतर संपूर्ण संसारोपयोगी सर्व साहित्यासह घर जळून खाक झाले. यामध्ये रकमेसह सोन्याचे दागिने देखील जळून खाक झाले आहे. तालुक्यातील बोरगव्हाण येथे मंगळवार 17 डिसेंबर रोजी दुपारी 12च्या सुमारास अर्चना शामराव खुडे यांच्या राहत्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. घटनेत घरावरील सर्व लोखंडी पत्रे यावेळी उडून पडली होती. स्फोटानंतर लागलेल्या आगीमध्ये घरातील सर्व संसार उपयोगी साहित्यासह जळून खाक झाले. दरम्यान घरातील सर्व सदस्य शेतीकामानिमित्त शेतात गेल्याने सुदैवाने या स्फोटामध्ये जीवितहानी मात्र झाली नाही. सदर घटनेची माहिती पाथरी अग्निशामक दलाला मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी केलेल्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. मात्र या आगीत घरातील कोणतेही साहित्य वाचविण्यास त्यांना यश मिळाले नाही. घरगुती गॅसच्या झालेल्या या स्फोटाचे कारण मात्र कळू शकले नाही.